लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील जेल रोड येथील Philomena school currency note press ते पाण्याची टाकी सिग्नलपर्यंतच्या मार्गावर मनपाच्या भुयारी पाईपलाईनचं काम सध्या सुरू आहे. हे काम मुख्य रस्त्याच्या बरोबर मधोमध सुरू असल्यानं पाण्याच्या पाईपलाईनकरता खोदलेल्या रस्त्यामुळे सर्वत्र धुळीचं साम्राज्य पसरलंय आणि या धुळीमुळे रोज या ठिकाणाहून जाणारे नागरिक, व्यावसायिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. आचारसंहितेचं कारण वारंवार दिलं जात आहे, मात्र निवडणुका होईपर्यंत नागरिकांनी हा त्रास सहन करायचा का, असा सवाल आता मनसेनं उपस्थित केलाय. रस्त्याच्या दोन्ही बाजूनं तातडीनं पूर्णपणे डांबरीकरण करावं, अन्यथा मनसे धुळफेक आंदोलन करेल, असा इशारा देखील मनसेच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
अ, Jail road, Nashik road jail road इथे Saint Philomena school, currency net note press व आपला पाण्याच्या टाकीच्या इथपर्यंत जे खोदकाम जे झालं, पाईपलाईनचं जे भुयारी गटर, भुयारी अ, पाईपलाईनचं पाण्याचं जे अ, आहे ते खोदकाम झालं आणि खोदल्यानंतर रस्ता माती टाकून त्यांनी वरच्यावर अ, रस्ता दुरुस्त केलेला आहे आणि त्याचं डांबरीकरण ते राहिलेलं आहे आणि त्यामुळे इथे धुळीचं साम्राज्य झालेलं आहे. धुळीच्या साम्राज्यामुळे सगळं धुळच धूळ इथं रस्त्यावरती, त्यामुळे नाकातोंडात नागरिकांच्या धूळ जात आहे, नागरिक त्रस्त आहे, लहान मुलं त्रस्त आहेत आणि व्यावसायिक त्रस्त आहे. रस्त्याच्या कडेला जे व्यावसायिक आहे ते अर्धा वेळ त्यांचा ते धूळ साफ करण्यातच जात आहे आणि त्यामुळे सर्व परिसर, जेल रोड हा परिसर पूर्ण आणि हा जो मुख्य रस्ता आहे, मेन रस्ता आहे, त्या रस्त्यावरती हे सगळं काम अर्धवट सोडलेलं आहे. म्हणून महानगरपालिकेला जे नाशिक रोड विभागीय अधिकारी आहेत त्यांना आम्ही निवेदन देखील दिलेलं आहे की यांनी लवकर लवकर हा रस्ता दुरुस्त करावा, डांबरीकरण करावा, अन्यथा आम्ही हीच धूळ त्या नाशिक रोड महानगरपालिकेमध्ये आम्ही त्या धूळ तिथं उधळून लावू आणि हे धूळ आंदोलन आम्ही तिथं करू. हेच आमचं ना म्हणजे नाशिक रोड विभागीय कार्यालयाला आमचं म्हणणं आहे की त्यांनी लवकर लवकर डांबरीकरण रस्त्याचं करावं, हीच विनंती.
आज या जेल रोड या ठिकाणी हा रस्ता खोदलेला आहे पाणी पुरवठा विभागाने, यांचं अभिनंदन करायला पाहिजे. एक दीड वर्ष झालं, एक दीड महिना झाला हा रस्ता खोदून ठेवलेला आहे. सामान्य नागरिकांना इथे त्रास होतो, धुळीचा त्रास होतो, आजाराचा त्रास होतो, घशाचा त्रास होतो. या ठिकाणी अनेक वेळेस या नाशिक महानगरपालिकेला आम्ही निवेदन वगैरे देऊन, नागरिकांच्या वतीने निवेदन देऊन यांना सगळा उपाय झालेला आहे.
अनेक आजारांना नागरिक इथं त्रस्त असताना सुद्धा महानगरपालिका ह्या सर्व गोष्टींकडं कानाडोळा करते. कोणाच्या लालून पालवण्यासाठी ह्या गोष्टीकडे कानाडोळा केला जातो, या गोष्टीचा छडा लावला गेला पाहिजे. सामान्य नागरिक त्रस्त होत असताना इतर ठिकाणी अनेक पैसे खर्च होतात, असेच पैसे वाया जातात. मग हा रस्ता तुम्ही ख बनवून का ठेवत नाही? त्या आम्ही ज्यावेळेस विचारायला जातो त्यावेळेस ते म्हणतात की पावसाळा आला का, पावसाळा झाल्यानंतर आम्ही याला बनवू. मग जर पावसाळा झाल्यानंतरच जर काम होणार होतं तर मग ही गटार पावसाळा झाल्यानंतरच करायची होती ना.
कॅनल रोड झोपडपट्टीपासून तर फिलोमिना शाळेपर्यंत जी काही महानगरपालिकेने दीड दोन महिन्यापासून पाईपलाईन खोदलेली आहे, त्या खोदल्यानंतर जिथं त्यांनी बुजवण्यात आली तिथं त्यांनी रस्त्याचं काम करायला हवं होतं, पण ते काही करण्यात आलं नाही. कारण असं की काही दिवसापूर्वी महानगरपालिकेला निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनात महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांनी असं उत्तर देण्यात आलं की पावसाळा चालू झाल्यानंतर हा रस्ता करण्यात येईल. मग मला महानगरपालिकेला एक विचारायचं आहे, पावसाळा चालू झाल्यानंतर हा रस्ता तयार झाला, परत त्याच्यावर खड्डे का नाही पडणार? आणि हा खरं सांगायला गेलं तर कॉन्ट्रॅक्टदार अधिकारी यांचीच पार्टनरशिप आहे या सगळ्या याची, आणि आपलं नाशिक नसून हे धुळं झालेलं आहे. त्याच्यामुळं नागरिकांना याचा त्रास सहन करायला लागतो. इथं खूप प्रमाण मोठ्या प्रमाणात शाळा आहे, कॉलेज आहे, त्याच्यावर दुर्लक्ष होत आहे. मुलांना डोळ्यांचा त्रास, त्याच्यानंतर आरोग्य धोक्यात आलेलं आहे ह्या रस्त्यामुळं, आणि नगरपालिका याच्यावर दुर्लक्ष करत आहे. याच्यामुळे लवकरात लवकर नगरपालिकेने याच्यात लक्ष लक्ष घालावे आणि त्वरित एवढ्या महिनाभरात हा रस्ता व्यवस्थित करण्यात करून देण्यात यावे ही त्यांना मी विनंती करतो.
दरम्यान जेल रोड झाला धूळग्रस्त आणि मनपा निवडणूक कार्यक्रमात व्यस्त अशी टीका नागरिकांमधून केली जाते. रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा, धुळीचा बंदोबस्त करावा, अन्यथा महापालिकेत धूळफेक आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी मनसे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी निवेदन देताना दिलेला आहे. यावेळी विभाग अध्यक्ष साहेबराव खरजूल, उपजिल्हाध्यक्ष संतोष सहाणे, शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, कामगार नेते बंटी कोरडे, मनविसेचे शशी चौधरी, नितीन धानापुणे, उमेश भोई, वाहतूक सेनेचे मयूर कुकडे, शाखाध्यक्ष रंजन पगारे आदी उपस्थित होते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik road.